नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत समृद्धी Sheep फार्म पेडगाव, जिल्हा परभणी येथे. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत केंद्र शासनाद्वारे चालवली जाणारी राष्ट्रीय पशुधन मिशन या योजनेअंतर्गत 50% अनुदानाची तरतूद केली आहे. या योजनेअंतर्गत आपण 100 ते 500 शेळी मेंढी प्रकल्प उभारणी करू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, NLM योजनेअंतर्गत 525 मेंढी प्रकल्प बनवून तयार आहे. या शेडची बांधणी शास्त्रोक्त पद्धतीने केली आहे. या शेडची लांबी 126 फूट आणि रुंदी 72 फूट आहे. शेडच्या मध्यामधून शेडची उंची 22.5 फूट आहे. या शेडचा एरिया 9074 स्क्वेअर फूट इतका. यामध्ये आपण साधारण एका मेंढी मागं 12 स्क्वेअर फूट जागा जर विचार केला तर या शेडची 650 मेंढीची कॅपॅसिटी आहे. या एलिव्हेटेड शेडच्या स्ट्रक्चरमध्ये फुटिंगपासून 6 फूट वरती प्लास्टिक फ्लोरिंग केलेली आहे. फ्लोरिंगचा उपयोग केल्यामुळे जनावरांच्या लघवी विष्ठेद्वारे निघणारा अमोनिया यापासून जनावरांचा बचाव होतो आणि मर थांबते. शेडमधली फ्लोरिंग प्लास्टिक प्लेट्सची साईज 2 बाय 2 छिद्र असलेली आहे. शेडच्या स्लॅटेड फ्लोरिंग पासूनची उंची सेंटरची जागा चारा टाकण्यासाठी पॅसेजची 6 फूट आहे.
12 फूट आहे.
त्यामुळे चारा टाकण्यासाठी आपण सहजपणे ये जा करू शकतो. शेडच्या लांबीमधील दोन पोलमधील अंतर हे 18 फूट आहे. शेडमध्ये आपण जनावरांच्या चारी बाजूनं 16 इंच PVC पाईपची गव्हाण केलेली आहे. त्यामुळे सर्व जनावरांना व्यवस्थित चारा मिळतो. शेडमध्ये आपण उजव्या बाजूला 4 आणि डाव्या बाजूला 4 असे कंपार्टमेंट केलेले आहे. या कंपार्टमेंटची साईज 30 बाय 30 आहे. सर्व कंपार्टमेंटमध्ये आपण पिण्याच्या पाण्यासाठी ऑटोमॅटिक वॉटर ड्रिंकर बसवले आहेत. ऑटोमॅटिक वॉटर ड्रिंकर आपल्या जनावरांना स्वच्छ आणि कोणत्याही वेळेस पाणी उपलब्ध राहत, त्यामुळे जनावरांची गैरसोय होत. पाण्याच्या उपलब्धतेसाठी आपण 3000 लिटरची टँक बसवली आहे. या शेडमध्ये एकात्मिक शेळी पद्धत म्हणजे इंटिग्रेटेड farming ची संकल्पना वापरून शेडच्या खालच्या बाजूला 6 फीट उंचीवर असलेली फ्लोरिंग ते जमिनीची फ्लोरिंग यामध्ये आपण गावरान कोंबडी पालन केले आहे. मित्रांनो, ही आपण पूर्ण शेडबद्दलची माहिती घेतली आहे. शास्त्रोक्त पद्धतीने शेडची उभारणी करण्यासोबतच जातीवंत मेंढी निवडणे फार आवश्यक आहे. यामध्ये आपण मडग्याळ जातीची मेंढी निवडली आहे. मडग्याळ मेंढीचा उगम हा सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्याच्या बाजूला या जातीचे उगमस्थान आहे. या जातीचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पालन केले जाते. या जातीचे वैशिष्ट्य जर बघितले तर मेंढीचे नाक हे रोमन नोज किंवा पोपटाच्या चोचीसारखे नाक असते. डोळ्यावरती असणारी काजळी, कानावरती असणारी काजळी आणि पांढरा आणि डफडा कलर मेंढीचे वैशिष्ट्य आहे. आता आपण चारा व्यवस्थापनाची माहिती घेणार. चारा व्यवस्थापनात आपण Napier grass, super Napier grass, लसूण घास व असे विविध प्रकारचे चारा लागवड केली आहे. चारा देत असताना आपण जनावरांना सुका चारा आणि ओला चारा देत आहोत. सोयाबीन, तूर, हरभरा, ज्वारी, गहू या सर्व पिकांचा भुसा सकाळी जनावरांना देत असतो. यानंतर आपण जनावरांना दुपारच्या वेळेमध्ये ओला चारा म्हणून लसूण घास, सुपर नेपियर, मका, ज्वारीची कडवळ ही वैरण दुपारच्या वेळेमध्ये आपण चाफ कटरमध्ये बारीक करून सर्व जनावरांना देत असतो. जनावरांना या व्यतिरिक्त लागणारे सर्व पौष्टिक घटक आपण कॉन्सन्ट्रेटेड फीड मधून त्यांची पूर्तता करत असतो. कॉन्सन्ट्रेटेड फीड मध्ये आपण चुना चुरी, मका भरडा, उच्च दर्जाचे मिनरल मिक्सचर असे आपण विविध प्रकारचे पौष्टिक खाद्य फीड आपण जनावरांना देत असतो. हे खाद्य जनावरांच्या वयानुसार व वजनानुसार 500 ग्राम ते 300 ग्राम यानुसार जनावरांना मिळत असते. या खाद्यामध्ये आपण उन्हाळा पावसाळा या ऋतूप्रमाणे बदल करत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.